गौरी गणपती सजावट स्पर्धा. मी प्रीती गणेश फुटके, शास्त्रीनगर, परळी वैजनाथ. आम्ही आमच्या घरी महाराष्ट्र शासनाच्या वतीने कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी विविध योजना राबविण्यात येतात. या योजनेची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हा देखावा तयार केलेला आहे. या देखावामध्ये कृषी विभागाकडून शेतीसाठी ज्या योजनाच्या माध्यमातून अनुदान दिले जाते, या योजना तयार केलेल्या आहेत, ज्यामध्ये ठिबक सिंचन, पीक विमा, कांदा चाळ, शेततळी, सिंचन विहीर, फळबाग लागवड, गाय गोठा अनुदान योजनेची माहिती दिलेली आहे.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.